मराठवाड्यामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची जोरदार तयारी सुरू आहे. मात्र काही ठिकाणी युतीमध्ये असलेली नाराजी तसंच युतीच्या बाहेरील मैत्री या निवडणुकीमध्ये जपली जाण्याची शक्यता आहे. पक्षाचे सर्वेसर्वा आणि युतीतील मोठे नेते एकमेकांसोबत विरोधामध्ये भांडत असले तरी दुसरीकडे मराठवाड्यात मात्र चित्र काहीसं वेगळं आहे. कशी असेल ही मराठवाड्यातील निवडणूक या संदर्भातला लोकशाही मराठीचा हा खास आणि सविस्तर रिपोर्ट आपण पाहूयात.
मराठवाड्याचा रणसंग्राम, दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला, काही ठिकाणी दोस्तीतच कुस्ती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आगामी निवडणुकांचं राजकीय गणित आता हळूहळू स्पष्ट होत आहे. बऱ्याच तालुक्यांमध्ये mahayuti एकत्र लढत असून महाविकास आघाडी सुद्धा संयुक्तपणे मैदानात उतरणार आहे. मात्र वैजापूरमध्ये शिंदेंची शिवसेना स्वतंत्र लढत असल्यानं महायुतीमध्ये तफावत दिसतीये. सिल्लोडमध्ये परंपरागत भाजपविरोधी समीकरण कायम असून आमदार अब्दुल सत्तार यांचा स्वबळाचा नारा आणि त्यांच्या मुलाला उमेदवारी दिल्यानं स्थानिक राजकारण अधिकच तापलंय. गंगापूर, कन्नड, पैठण, फुलंब्री, खुलताबाद, सोयगाव इथं दोन्ही आघाड्या एकजुटीनं लढणार असल्यानं चुरस वाढण्याची शक्यता आहे.
Eknath Shinde साहेबांनी युतीमध्ये लढा असा आदेश दिलेला आहे, परंतु स्थानिक कार्यकर्ते भाजपचे असतील किंवा शिवसेनेचे असतील त्यांचं मतसुद्धा विचारात घ्यावं असं Devendra Fadnavis साहेबांचं मत आहे, Eknath Shinde साहेबांचं मत आहे. म्हणून आता येणारी निवडणूक ज्या वेळेला कार्यकर्त्याचं मत आम्ही जाणून घेऊ त्यावेळेला खऱ्या अर्थानं युती होईल की नाही होईल हे ठरवलं जाईल.
आमचं तर काम सुरू झालेलं आहे. Uddhav Thackeray साहेबांची इथे 2-3 वेळेस व्हिजिट झालेली आहे. जे शेतकरी होते त्यांच्यासाठी त्यांनी <clears throat> जे आले, लोकांना भेटले, त्यांना भेटून त्यांना दिलासा दिलेला आहे आणि आमची एक पार्टीची कार्यकर्त्याची पदाधिकारीची बैठकही झालेली आहे. आमचं तसं काम सुरू झालेलं आहे.
जास्त तर युतीच्या माध्यमातून आपण लढण्याची भूमिका घ्या, नाही जमलं तर मैत्रीपूर्ण लढत आपण करावी ही भूमिका खरं तर वरतून आम्हाला सांगण्यात आली. निश्चितपणे त्याच भूमिकेने आम्ही खाली काम करतोय.
तर तिन्ही नेते मंडळींनी एकत्र बसून कोणता तालुका, कोणती पंचायत समिती, कोणतं नगरपालिका कोणाच्या तिकिटावरती लढवायची हे जर ठरलं असतं तर सोपं झालं असतं, कारण युतीचा धर्म त्या ठिकाणी पाळला गेला असता. आणि म्हणून आता त्यांनी स्वबळाचा नारा दिला, मी त्या ठिकाणी स्वबळाचा नारा त्या ठिकाणी दिलेला आहे.
हिंगोली, कळमनुरी आणि वसमत या 3 नगर परिषदांच्या निवडणूक प्रक्रियेला हिंगोलीमध्ये आता वेग आलेला आहे.
महायुतीकडून या निवडणुका स्वबळावर लढवण्याची शक्यता प्रबळ असून हिंगोलीमध्ये शिवसेना आमदार संतोष बांगर यांनी आपल्या भावजय रेखा श्रीराम बांगर यांना नगराध्यक्षपदासाठी उभं करण्याचा निर्णय घेतलाय. भाजपकडून नीता बाबाराव बांगर यांची उमेदवारी निश्चित होण्याची शक्यता व्यक्त होतीये. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये अद्याप जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही, त्यामुळे कळमनुरी, वसमत आणि हिंगोलीत कोण उमेदवार असणार हे स्पष्ट झालेलं नाही.
या ठिकाणी आम्ही स्वबळावरती मैत्रीपूर्ण लढत या ठिकाणी आम्ही लढवणार आहोत. कुणावरही टीका टिप्पणी करायची नाही. आपल्या कामाच्या माध्यमातून या ठिकाणी जनतेच्या समोर जायचं आणि आपली बाजू मांडायची आणि शिवसेनेचा भगवा ध्वज या ठिकाणी फडकवायचा आहे.
निवडणुकीचा स्वबळाचा नारा अद्याप आम्ही जिल्ह्याने दिला नाही आणि जिल्ह्याला अधिकार दिलेला आहे. वरून जर आम्हाला आदेश आले तर निश्चित रूपानं त्याप्रमाणे आम्ही करणार. युती जर म्हणले तर आमची युतीची तयारी आहे आणि स्वबळाचं म्हणलं तरी स्वबळाची तयारी आहे.
जालन्यातल्या परतूर, अंबड आणि भोकरदन या 3 नगरपालिकांच्या निवडणुकांसाठी वातावरण तापू लागलेलं आहे. अद्याप कोणत्याही पक्षाकडून एकही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नाही. जागा वाटप निश्चित झाल्यानंतर उमेदवारांची घोषणा आणि अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया वेग घेणार असून याबाबत सविस्तर माहिती निर्णयानंतरच समोर येईल.
ती नगरपालिकेमध्ये जरी युती नसली तरी माननीय बबनराव लोणीकरच्या आधिपत्याखालची ती नगरपालिका आहे. तिथं त्यांचंच प्राबल्य आहे. युती व्हावी अशी इच्छा आहे. माननीय शिवाजीराव चौथे आम्ही सर्व मिळून बसून प्रयत्न करून बघू, नाही झाला तर मग स्वतंत्र आहे तिथं लढू.
धाराशिव जिल्ह्यातल्या कळंब, धाराशिव, परंडा, भूम, तुळजापूर, नळदुर्ग आणि उमरगा या 8 नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये प्रस्थापित नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना आणि भाजप या पक्षांचं स्थानिक बलाबल हे वेगवेगळं असून कळंबमध्ये राष्ट्रवादी, धाराशिवमध्ये शिवसेना तर अनेक इतर ठिकाणी राष्ट्रवादीचं आधिपत्य आहे. विविध नगर परिषदांमध्ये 20 ते 40 सदस्य आणि नगराध्यक्षपदांसाठी निवडणुका होणार असून तानाजी सावंत, ओमराजे निंबाळकर, राणा जगजितसिंह पाटील यांच्यासह प्रमुख नेत्यांच्या प्रभावाची कसोटी लागणार आहे.
यामध्ये आता आम्ही भाजपच्या विरोधामध्ये लढत आहोत. महाविकास आघाडी म्हणूनच लढवणार आहोत. त्यामुळं जे जिंकणार हे नक्कीच आहे. यावेळी सुद्धा महाविकास आघाडीचाच पण काँग्रेसचा नगराध्यक्ष होईल असं एकंदरीत चित्र आहे.
भाजप इतर पक्षांसोबत बैठक करतो.
हाच प्रश्न तुम्ही जे बैठका करतात त्यांना विचारा, याचं उत्तर मी कसं देऊ शकतो?
एकटं पाडण्याचा कुठं प्रयत्न?
आम्हाला काय फरक पडत नाही.
नांदेड जिल्ह्यातल्या 12 नगरपरिषदा आणि हिमायतनगर नगरपंचायतीसह एकूण 13 ठिकाणी निवडणुकीची रणधुमाळी रंगतीये. पारंपरिकपणे काँग्रेसचा प्रभाव असलेल्या जिल्ह्यात खासदार अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर राजकीय समीकरणं वेगानं बदलतायत. अद्याप mahayuti आणि महाविकास आघाडीचा निर्णय स्पष्ट नाही आणि त्यामुळं उमेदवारीही जाहीर झालेली नाही. भाजप एकला चलोरेचा नारा देण्याची दाट शक्यता आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना एकत्र येण्याची चिन्ह दिसतायत. काँग्रेस, ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीसह वंचितची आघाडी महाविकास आघाडीला बळ देण्याचं काम करू शकते.
नांदेड जिल्ह्यामध्ये 12 नगरपालिका आणि एक नगरपंचायतची निवडणूक होऊ घातलेली आहे. त्याच्यामध्ये 4 नगरपालिका आणि एक नगरपंचायतच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आम्ही आज जाहीर केलेले आहेत. युती झाली नाही तर उर्वरित सर्व जागाचे उमेदवार आम्ही लवकर जाहीर करू.
दोन्ही पक्षाच्या वतीने आघाडी करून या ठिकाणी लढवण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्याचबरोबर आमची जे महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत तेही आमच्यासोबत या ठिकाणी राहतील आणि विश्वास आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये जातीयवादी पक्षांना रोखण्यासाठी वंचित बहुजन आणि सर्व सेक्युलर विचारसरणीची लोकं एका जागी आली पाहिजे.
परभणी जिल्ह्यातल्या 7 नगरपालिका आणि 1 नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. भाजप, अजित पवारांची राष्ट्रवादी, काँग्रेस आणि राष्ट्रीय समाज पक्षातील गटबाजी आता उफाळून आली असून अनेक ठिकाणी बहुरंगी लढतीची चिन्ह दिसतायत. सोनपेठ मानवतमध्ये राष्ट्रवादीची पकड मजबूत झालेली आहे, तर पाथरीत काँग्रेस आणि शिंदेंची शिवसेना अशी थेट लढत रंगणार आहे. गंगाखेडमध्ये गुट्टे बोर्डीकर संघर्ष पुन्हा पेटणार असून जिंतूरमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी आमने सामने येणार आहेत. सेलूमध्ये अपक्षांच्या भाजप प्रवेशानं समीकरणं पूर्णपणे बदललेली असून संपूर्ण जिल्ह्यात गटबाजी आणि राजकीय रणनीती निर्णायक ठरणार आहे.
नगरपालिका ही गंगाखेड विकास आघाडी या नावावर लढली जाईल.
विकास आघाडी. विकास आघाडीचं एक चिन्ह राहील कोणतंही अपक्ष.
जे सोबत येतील त्यांना घेऊन करणार. आता RPI सोबत आलेला आहे, बाळकाका सोबत आलेले, पक्ष बाजूला सोडायचे आणि विकास आघाडी म्हणून लढायचे.
पक्ष बाळ आघाडी.
पक्ष कुठलाही नाही, सगळ्यांना गंगाखेड विकास आघाडी करून आम्ही लढणार.
तर तिकडे बीड जिल्ह्यातल्या 6 नगर परिषदांच्या निवडणूक प्रक्रियेला वेग आला असून बहुतांश ठिकाणी महायुतीमध्येच स्वबळाचा नारा दिल्याचं दिसतंय. बीडमध्ये राष्ट्रवादीच्या दोन्ही पक्षांमध्ये थेट लढत असून भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेची मदत पवारांच्या राष्ट्रवादीला मिळण्याची चर्चा आहे. माजलगावमध्ये तिरंगी संघर्ष होऊ शकतो, तर धारूरमध्ये राष्ट्रवादी आणि भाजप आमने सामने येणार आहे. अंबाजोगाईत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची शक्यता आहे, तर गेवराईत महायुतीतले तीनही पक्ष स्वतंत्रपणे लढणार आहेत. परळीत मुंडे विरुद्ध मुंडे प्रतिष्ठेची लढत रंगणार असून शरद पवारांच्या राष्ट्रवादीसमोर कडवं आव्हान असेल.
वॉर्डनिहाय उमेदवार फायनल करण्याच्या स्थितीमध्ये आलेलो आहोत आणि निश्चितपणानं आमची काही मित्रपक्षाची युतीचं अजून काही ठरलेलं नाही. युती झाली तर आम्ही युतीसोबत लढू, युती जर झाली नाही तर आम्ही स्वबळावर लढू.
पूर्ण जिल्हाभरामध्ये बैठका घेतलेल्या आहेत आणि इच्छुकांच्या याद्या तयार केलेल्या आहेत. बैठका आमचा हा पक्षाच्या संघटनेचा भाग आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांशी अत्यंत मुक्त चर्चा करत आहे. निवडणूक लागली आहे आणि निवडणुकीची तयारी चालू आहे.
लातूर जिल्ह्यात औसा, उदगीर, निलंगा, अहमदपूर या 4 नगरपरिषदांसह रेणापूर नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर होताच राजकीय हालचालींना आता वेग आलेला आहे. 128 जागांसाठीची रणधुमाळी रंगणार असून अनेक ठिकाणी भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची स्वबळावर लढत होण्याची शक्यता आहे. निलंगा, औसा, अहमदपूर, उदगीर आणि रेणापूरमध्ये संभाजीराव पाटील निलंगेकर, अभिमन्यू पवार, बाबासाहेब पाटील, संजय बनसोडे आणि रमेश कराड यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. प्रशासक राज संपल्यानंतर अनेक वर्षांनी होणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे मराठवाड्यातल्या जिल्ह्यांचं लक्ष आता केंद्रित झालंय. छत्रपती संभाजीनगरहून सचिन बडेसह ब्युरो रिपोर्ट, lokshahi marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.